नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण माहिती बघणार आहे ती आहे निमॅटो क्लिअरविषयी. तर शेतकरी बंधूंनो, आपण आधी निमॅटोडविषयी माहिती जाणून घेऊ की सूत्रकृमींच्या प्रादुर्भावामुळे अनेक पिकांच्या मुळावरती गाठी येतात. त्या गाठींमुळे पिकांना मिळणारे पोषक अन्नद्रव्य पिकापर्यंत पोचत नाही, त्यामुळे पीक जळते आणि जळते आणि त्यानंतर ते मरते. अशा प्रकारे म्हणजे ते वाळतेच. तर आपण त्या न्युमॅटोडच्या गाठी, साधारणतः ह्या गाठी कुठे आढळतात? डाळिंबाच्या बाग असेल, लिंबू बाग असेल, त्यानंतर टोमॅटो असेल, घेवडा असेल, त्यानंतर वालवड, जिथं जिथं वेलवर्गीय पिकं आहे, त्यानंतर टरबूज, खरबूज, कापूस या जिथं जिथं वेलवर्गीय पर पिकं आहेत तिथे आपल्याला मुळांवरती गाठी आढळतात. तर त्या गाठी या न्युमॅटोडच्या असतात. तर nimato Clear हे खूप सुंदर असं प्रोडक्ट आहे. तर निमॅटो क्लिअरचा आपल्याला फायदा भरपूर होणार आहे. तर निमॅटो क्लिअरचं काय मेन काम काय आहे की पिकाच्या ज्या मुळांवरती ज्या गाठी तयार होतात, सूत्रकृमींमुळे ज्या गाठू गाठी तयार होतात, तर त्या गाठींचा नो निमॅटो क्लिअर हे जे प्रॉडक्ट आहे हे त्या गाठींचा नायनाट करतं आणि मुळांना क्लिअर करतं. याचं नावच आहे निमॅटो क्लिअर, म्हणजे न्युमॅटोडच्या गाठी क्लिअर करतं, म्हणून याला निमॅटो क्लिअर असे म्हणतात. तर न्युमॅटो क्लिअरचा आपल्याला वापर करताना आपल्याला दोनशे लिटर पाण्यामध्ये ड्रीपद्वारेच द्यायचा याचं वापर हा ड्रीपद्वारेच आहे. ड्रीपद्वारे किंवा आळवणीद्वारे दोनशे लिटर पाण्यामध्ये हे दोनशे ग्रॅम निमॅटो क्लिअर आपल्याला ड्रीप किंवा आळवणीने जमिनीतून द्यायचं आहे. तर न्युमॅटो क्लिअरने आपल्याला मररोग पण कंट्रोलमध्ये येतो का ज्या जमिनीमध्ये सूत्रकृमींच्या प्रादुर्भावामुळे ज्या न्युमॅटोडच्या गाठी तयार होऊन जो मररोग येतो, तर तो मररोग पण नियंत्रणामध्ये करण्याचं काम हे निमॅटो क्लिअर हे प्रॉडक्ट्स आपलं करतं. न्युमॅटो क्लिअरमुळे मररोग आणि मुळांमध्ये गाठी आणि नंतर निमॅटोड यांचा समूळ नायनाट होतो. तर शेतकरी बंधूंनो, येणाऱ्या सीझनला टोमॅटो, टरबूज, खरबूज इतर सर्वच पिकांना तुम्ही न्युमॅटो क्लिअरचा निश्चित वापर करा. प्रॉडक्ट्सविषयी आपल्याला अधिक माहिती हवी असल्यास आपण स्क्रीनवरती नंबर देतोय, त्या नंबरवरती तुम्ही कॉल करून अधिक माहिती घेऊ शकता. प्रॉडक्ट्स हवा असेल तर ऑर्डरही करू शकता. धन्यवाद.